जय शिवराय. महाराष्ट्रामध्ये चाललेल्या मराठा आंदोलनासंदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या नव्हे तर संपूर्ण देशातील मराठी समाजाच्या गळ्यातलं ताईत असलेले मनोजदादा जरांगे यांच्या बाबतीमध्ये अलीकडच्या काळामध्ये काही लोक वेगवेगळ्या प्रकारच्या पत्रकार परिषद असतील किंवा सोशल मीडिया असेल या ठिकाणी मनोज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या बाबतीमध्ये काही आक्षेपार्ह विधानं अलीकडच्या काळात करत आहेत. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मराठी समाज हा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या बरोबर आहेत. त्यांनी सुरू केलेला आरक्षणाचा लढा जोपर्यंत विजय मिळत नाही तोपर्यंत त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत सगळे मराठा समाजातील लोक त्यांच्या बरोबर राहतील, अशा प्रकारचा निर्णय आज अकोले तालुका सकल मराठा समाजाच्या बैठकीमध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आजच्या बैठकीमध्ये अजून काही मुद्द्यांवर या ठिकाणी चर्चा झालेली आहे की ज्यामध्ये प्रामुख्याने भविष्य काळामध्ये मनोजदादा जरांगे पाटील ज्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये लढतायत त्यांना जाणीवपूर्वक अडकवण्यासाठी काही नतभ्रष्ट लोक या महाराष्ट्रामध्ये तयार झालेत, त्यांचा सुद्धा योग्य तो समाचार घेण्याची गरज आहे आणि मग त्या संदर्भामध्ये सुद्धा काही भूमिका ठरलेल्या आहेत. मला आपल्या सर्वांसमोर एक गोष्ट मला नम्रपणे मांडायची आहे की ज्या समाजामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनंतर किंवा देशाच्या स्वातंत्र्यात ज्यांनी ज्यांनी लढा केला असेल त्या स्वातंत्र्यवीरांच्या नंतर एका हाकेवर लाखो कोटी समाज फक्त मनोजदादा जरांगे यांच्या शब्दावर आज महाराष्ट्रामध्ये येत, एकत्र येतोय, ती फार अभिमानाची बाब आहे. आणि म्हणून या नगर जिल्ह्यामधून त्या आंदोलनाला गालबोट लावण्याचं पाप एक बारसकर नावाचा महाराज स्वतःला महाराज समजतो तो, परंतु संपूर्ण मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये फूट पाडण्याचं पाप या बारसकर महाराजांनी केलेलं आहे. मला दुर्दैव मी म्हणाल की तो या नगर जिल्ह्याच्या मातीत जन्माला आला, तो या नगर जिल्ह्याच्या मातीमध्ये जन्म घेण्याच्या लायकीचा सुद्धा नाही, कारण स्वतःच्या अहंकारापोटी, केवळ आणि केवळ स्वतःच्या अहंकारापोटी तो जरांगे पाटलांच्या आंदोलनाला गालबोट लावतोय. काय सांगतोय तो? तो सांगत होता की जरांगे पाटलांनी सुरुवातीला तुकाराम महाराजांवर टीका केली, संत महंताला मानत नाही म्हणे, सगळे ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिप बाहेर आलेले आहेत त्याच्या. तो जरांगे पाटलांना असं सांगत होता की मी तुकाराम महाराजांचा आदेश घेऊन आलोय, तुकाराम महाराज माझ्या स्वप्नात आलेत आणि त्यांनी मला सांगितले की तुमचं उपोषण सोडा, जसं तुकाराम महाराजांनी तेरा दिवस उपोषण केलं होतं तसं तुम्ही आता तुकाराम महाराजांच्या भूमिकेत आहात आणि तुम्ही आता उपोषण सोडा, समाजाला तुमची गरज आहे. जरांगे पाटील म्हटले की पंधरा दिवस तू कुठं होता, आज पंधरा दिवसानंतर तू आलाय, मला नको सांगू, माझं डोकं दुखतंय. मला आपल्या माध्यमातून समाजाला एवढंच आवाहन करायचं आहे, एकोणीस दिवस त्या माणसाने स्वतःच्या शरीरामध्ये अन्नाचा कण घेतला नाही, सुरुवातीचे नऊ दिवस पाण्याचा थेंब घेतला नाही. ज्यावेळेस एकोणीस दिवस माणूस उपाशी राहतो, स्वतःच्या शरीरामध्ये पाण्याचा थेंब घेत नाही, त्या माणसाची मानसिक स्थिती कशी असेल?
एकोणीस मिनिटं जर आपल्याला जेवण मिळालं नाही, एकोणीस मिनिटं जर पाणी मिळालं नाही तर आपली चिडचिड सुरू होते. वैद्यकीय शास्त्रामध्ये त्याचा अभ्यास करा आणि मग तो माणूस कोणत्या मानसिकतेत आहेत. एवढं मोठं आंदोलन सुरू झालं, आंतरवाली ते मुंबईपर्यंत प्रवास झाला, वाशीमध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी येऊन त्या ठिकाणी गुलाल उधळला, पेढा भरवला आणि मराठा समाजाला आरक्षण देऊ केलं. आम्ही स्वागत केलं, आनंद उत्सव केला की मराठा समाजाला आरक्षण दिलं. पण दोन दिवसानंतर सगळ्या स्वराचा अध्यादेश काढणार होते, तो अध्यादेश तुम्ही डावलत गेले, ती भूमिका बदलत गेली आणि म्हणून तो धोका जरांगे पाटलांनी ओळखला आणि मग उपोषणाचा हत्यार त्यांनी उपसलेले आहेत. वेडा माणूस नाही तो, समाजाच्या हितासाठी लढतोय, समाजातल्या भावी पिढीसाठी लढतोय. आणि मग अशा माणसाला बदनाम करून, अशा माणसाला ट्रॅप लावून हे सरकार त्या ठिकाणी आंदोलन मोडू पाहत आहे. मला तमाम मराठी समाजातला सगळ्या तरुण मित्रांना विनंती करायची आहे, आपसातले मतभेद बाजूला ठेवा, समाजाच्या हितासाठी, या महाराष्ट्राच्या हितासाठी जरांगे पाटलांसारखा योद्धा परत जन्माला येणार नाही, ही पिढी संपेपर्यंत येणार नाही. म्हणून ही लढाई आता यशाच्या जर शिखरावर न्यायची असेल तर जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. कोणती संगीता वानखेडे स्वतःला स्त्री म्हणते, जिजाऊंचा महाराष्ट्र आहे, सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे, तिच्या सगळे व्हिडिओ बघा. पुरुष असताना सुद्धा तिचे व्हिडिओ आपल्याला ऐकवत नाहीत आणि ती जरांगे पाटलावर नको त्या पद्धतीची टीका करते. हे बारसकर असतील, हे वानखेडे असतील, या प्रवृत्त्या ठेचण्याची गरज आहे. तुम्ही समाजाच्या पाठीत खंजीर खुपसून प्रचंड मोठं पाप बारसकर महाराज आणि तुम्ही सगळे लोक करतायत. खंडूजी खोपड्याच्या अवलादी झाल्या तुम्ही, समाज तुम्हाला कधी विसरणार नाहीत. तुमच्या सगळ्या भावी पिढी, बारसकरांच्या भावी पिढी असेल किंवा वानखेडेंची भावी पिढी असेल, तुम्हाला इतिहासात कधी जागा मिळणार नाही, नाही म्हणजे नाही. आणि म्हणून या निमित्तानं मला अकोले तालुक्यातील सगळ्या मराठा समाजाला एक आव्हान करायचं आहे की भविष्यकाळात सुद्धा हा लढा यशाच्या शिखरावर नेण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या एकजुटीची गरज आहे. आपण कोणाच्याही ताटातलं घेणार नाही, आपल्याला कोणत्याही समाजाला दुखवायचं नाही, आपल्याला सगळ्या समाजाला सुद्धा बरोबर घेऊन चालायचं आहे. या तालुक्यातला सामाजिक एकोपा सुद्धा टिकवायचा आहे. जे मागायचंय, जे मिळवायचंय सरकारकडून मिळवायचंय, कोणाचं हिसकून घ्यायचं नाहीये, कोणाच्या ताटातलं पण घ्यायचं नाही. आणि म्हणून इथं सुद्धा सामाजिक अशांतता होणार नाही अशा प्रकारचा सुद्धा एक बैठकी ठराव या ठिकाणी निमित्त या निमित्ताने झालेला आहे. आणि त्यामुळं दुसरा एक या निमित्ताने ठराव आम्ही या ठिकाणी केलेला आहे. व्यक्तिगत स्वरूपाला सुद्धा कोणाला टार्गेट करायचं नाही, भविष्यकाळात सुद्धा करायचं नाही. मागं जे झालं असेल ते झालं असेल, कुणी आता या बाबतीमध्ये भविष्यकाळात सुद्धा कोणताही व्यक्ती आमचा दुश्मन नाही, कोणताही समाज आमचा दुश्मन नाही, सगळ्यांना बरोबर घेऊन हे काम आपल्याला भविष्यकाळात करायचं आहे. आणि मग या आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही सर्व मराठा बांधव जरांगे पाटलांच्या भूमिकेबरोबर आहोत. समाजासाठी स्वतःचं प्राण त्या माणसाने पणाला लावलेला आहे मित्रांनो, स्वतःसाठी नाही तर समाजाच्या हितासाठी, स्वतःच्या लेकराबाळांसाठी जो काहीच करत नाहीये. गेले अनेक दिवस शिवबा संघटनेच्या माध्यमातून स्वतःच्या प्रपंचाची राख रांगोळी ज्या माणसाने केली त्याला समाजाने वाऱ्यावर सोडता कामा नये. काही झालं असेल त्यांच्याकडून चुकून एखाद दोन शब्द गेले असतील तर सकल मराठा समाज या संविधानिक पदावर बसलेल्या सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या सत्ताधाऱ्यांची सकल मराठा समाज माफी मागू शकतो, पण समाजासाठी तो माणूस करतोय, व्यक्तिगत स्वार्थासाठी करत नाही. म्हणून सरकारने त्यांच्या बाबतीत जी भूमिका घेतली ती अत्यंत चुकीची आहे. कोणाची एस आय टी लावता तुम्ही? कोणता गुन्हा केलाय? अरे म्हणे एस आय टी लावून हे आंदोलन जाणीवपूर्वक पेटवलेलं आहे. पवार साहेबांचा हात आहे, कुणी म्हणतं उद्धव ठाकरे साहेबांचा हात आहे, कोणाचाच हात नाही. संपूर्ण समाज, मराठा समाजाने पाहिलं की हा प्रामाणिक माणूस आहे, हा समाजाला न्याय देऊ शकतो आणि म्हणून मुंग्याचं वारूळ निघावं, मोहळाच्या जशा माशा पसराव्यात, अशा प्रकारचा माणूस मराठा समाज महाराष्ट्रात एका एकवटला. एक कोटी लोक एका सभेला येणं, पंचवीस लाख मराठा समाज एकत्र येणं ही सोपी बाब नाही, कोणत्याच राजकीय नेत्याला जमणार नाही. म्हणून विनाकारण समाजाच्या आंदोलनाला दिशा भरकटू नका, त्याला राजकीय वळण लावू नका. हा सामाजिक व्यासपीठावरचा प्रश्न आहे, तो सामाजिक व्यासपीठावरच सोडावा, अशा प्रकारची भूमिका आजच्या मिटिंगमध्ये ठरलेली आहे. आणि या सगळ्या मुद्द्यांवर साधक बाधक चर्चा होऊन जरांगे पाटील भविष्यात निर्णय घेतील, आंदोलनाच्या संदर्भाची भूमिका घेतील, त्या संदर्भामध्ये अकोले तालुक्यातला सगळा सकल मराठा समाज त्यांच्या बरोबर राहील, एवढे त्या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द.
सकल मराठा समाज अकोले तालुक्याच्या आजच्या या बैठकीचे उपस्थित आमचे सर्वांचे मार्गदर्शन आदरणीय महाले सर, सकल मराठा समाजाचे आमचे नेते आणि मार्गदर्शक आदरणीय महेशजी नवले, माधवराव तिटमे, प्रदीपजी हसे, राजेंद्रजी कुमकर आणि सर्वच समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर अत्यंत तातडीची ही जी काही मीटिंग आपण घेतली त्याच्या पाठीमागं अनेक पार्श्वभूमी आहेत. मराठा आरक्षण आंदोलनाची जी महाराष्ट्राची विद्यमान परिस्थिती आहे आणि महाराष्ट्रातला कोणताही कोणताही साधा कार्यकर्ता आज मनोज जरांगे पाटलांवर बोलल्याची जी काही ही महाराष्ट्रामध्ये पिलावळ जन्माला आली आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि म्हणून सर्वप्रथम सकल मराठा समाज अकोले तालुक्याच्या वतीने माननीय मनोज जरांगे पाटील जे आरक्षणाचे आंदोलन पुढचं आंदोलन पुकारतील त्या सर्व सर्व आंदोलनामध्ये सकल मराठा समाज अकोले तालुका त्यांच्या सोबत राहील हा आजच्या निमित्ताने आम्ही ठराव घेतलेला आहे. मित्रांनो, खरं तर आत्ताच महेशराव जे बोलले की मनोज जरांगे पाटलांना बदनाम करण्याचं कटकारस्थान षडयंत्र या महाराष्ट्राच्या मातीत जन्मलेलं आहे आणि त्याची सुरुवात या अहमदनगर जिल्ह्यातून झालेली आहे. हो, नक्कीच तशा प्रकारचं षडयंत्र करण्याचा प्रयत्न चालू आहे. जो माणूस गेला एकोणावीस दिवस उपाशी आहे, जो माणूस गेला एकोणावीस दिवस अन्न अन्न पाण्या वाचून आहे, त्या माणसातून जर एखादा शब्द चुकला तर आमच्या वैद्यकीय भाषेमध्ये ते स्वीकारार्ह असतं, कारण शरीराला जे आवश्यक घटक द्रव्य ते जर मिळाले नाही तर माणसाची चिडचिड होती. हा वैद्यकीय परिभाषेतली टर्मिनॉलॉजी आहे. आणि म्हणून मनोज जरांगे पाटलांनी त्या उपोषणाच्या अंतर्गत जर कोणाविषयी काही बोलले असेल तर त्याची माफी मागण्याचा मोठेपणा सुद्धा त्यांनी दाखवलेला आहे. परंतु त्याच्या आडून या महाराष्ट्राच्या मातीमधल्या अकोल्यात या अहमदनगर जिल्ह्यातला एक अजय बारसकर नावाचा स्वतःला महाराज म्हणणारा जो कोणी षडयंत्री आणि पाताळयंत्री आहे त्याच्याविषयी मला बोलायचं आहे. कोण आहे अजय महाराज बारसकर? मराठा सेवा संभाजी ब्रिगेडच्या यामध्ये गेल्या दहा वर्षापूर्वी आमच्याकडे पद मागणारा हा महाराज आहे.
म्हणजे बराच एका पदावरून काढून टाकलेला हा महाराज आहे, म्हणून त्या महाराजांविषयी बोलण्याचा आम्हाला अधिकार आहे. या महाराजांचं जर हे पाहिलं तर नुकतंच सावेडी या त्याच्याच गावामधल्या लोकांनी सांगितलं का त्या महाराजाला गावबंदी केला, त्याच्यावरचे निषेधाचे बॅनर त्याच्या वेशीवरचे लागलेले आहे. ज्या देहू संस्थानाचं नाव घेऊन हा महाराज सांगतो का तुकाराम महाराजांचा मला आदेश आलाय, संदेश आलाय आणि मनोज जरांगे पाटील तुम्ही मागं घ्या, त्या देहू संस्थानाचा काडी मात्र संबंध या महाराजाचे नाही. देहू संस्थांनी तिथे एक सभा घेऊन असं जाहीर केला का अजय बारसकरचा आणि आमचा कुठल्या प्रकारचा संबंध नाही. म्हणून कुठेतरी फुटकळ फुटकळ प्रसिद्धी मिळवण्यासाठी कुठेतरी कोणाच्या तरी पाताळयंत्री षडयंत्राला कटकारस्थानाला बळी पडून त्या कटकारस्थानाचा एक भाग म्हणून आदरणीय मनोज जरांगे पाटलांवर जे काय अजय महाराज बार बारसकर बोलतोय, हा महाराज नाही, खरं तर हा लुटारू आहे असं आमचं स्पष्ट मत आहे. याच्यावर काय काय आहे यांचा जर इतिहास पाहिला महेशराव तर याच्यावर विनयभंगाच्या केसेस दाखल झालेल्या आहेत. मग नगरच्या पोलीस स्टेशनला तशा प्रकारच्या तडजोडी आहेत. राजकीय राजकीय विधिनिवेश करून त्या मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्याच्यावर विजय विनयभंगाचे गुन्हे दाखल आहेत तो महाराज होऊ शकतो का? ज्या ज्याचा आणि तुकाराम महाराजांचा संबंध नाही त्याच्यावर तुकाराम महाराजांच्या नावाने विधी म्हणजे पोळी भाजण्याचा प्रयत्न करणाऱ्या महाराजांचा आम्ही जाहीर निषेध करतो. दुसरे कोण आहे? दुसरी संगीता वानखेडे. काय संगीता वानखेडेचा इतिहास? काय संगीता वानखेडेचे? जिला स्वतःचं कुटुंब सांभाळता आलं नाही, जी जी बुलढाण्यातले चिखली तिकडची आहे, आमच्या चाकणजवळ राहते आणि स्वतःचा प्रपंच चालवण्यासाठी जी बाई मोलमजुरी करते, परंतु तिची अर्वाच्य भाषा काय? का एखाद्या बाईला भाषा शोभते का? एक अत्यंत खालच्या पातळीवरची भाषा असेल, एखाद्या एखाद्या नशा करून बोलते का अशी शंका आहे. आणि म्हणून आमचा दुसरा आरोप आहे का ही जी संगीता वानखेडे आहे ही सुद्धा एका बुजगावणं आहे, एक उभा केलेला या पाताळयंत्री षडयंत्री कारस्थान केलेला ही बुजगावण आहे आणि म्हणून तिचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो. या पुढच्या काळामध्ये जर संगीता वानखेडे मनोज जरांगेच्या विषयी जर अपशब्द वापरले तर आमच्या सुद्धा माता भगिनी उद्या तिचं तोंड काळा केल्याशिवाय राहणार नाही, हा या निमित्ताने मी या ठिकाणी इशारा देतो. तिसरा आहे आमचा वाळेकर. अरे कोण आहे हा वाळेकर? ज्या कोपर्डीच्या माता भगिनींचा या ठिकाणी जे जे काही आरोपी आहेत त्या आरोपींवर हल्ला करणारा आमचा हा वाळेकर आहे. वैचारिक दृष्ट्या होता ना आमचा, परंतु त्याला सुद्धा या षडयंत्राचा बळी केला आहे. कसा बळी केलेला आहे? या वाळेकरने आरोप केलाय का मनोज जरांगे पाटील मनोज जरांगे पाटील त्या आरोपींना सोडवण्यासाठी नाही. अरे जो माणूस दोन वर्ष स्वतःच्या घरी गेला नाही, विचारा दुसरा तो अमोल खुने म्हणून तो आरोपींना हल्ला करणारा अमोल खुने सुद्धा होता. कालच अमोल खुनेशी बोललोय, अमोल खुने जाहीररित्या सांगतोय का मनोज जरांगे पाटील दोन वर्ष स्वतःच्या घरी सुद्धा गेले नाही, मळकट कळकट कपड्यांनी त्या त्या बराकेबाहेर बसणारा माणूस आहे. आणि म्हणून त्या अशा लोकांना हाताशी धरून ज्यांचे कुठल्याही प्रकारचं समाजासाठी योगदान नाही त्यांना हाताशी धरून मनोज जरांगे पाटलाला जे काही जे काही बदनाम करण्याचं षडयंत्र चालू आहे त्याचा आम्ही निषेध करतो. मित्रांनो, काय चालू आहे? कालच विधानसभेमध्ये अध्यक्षांनी सांगितलं का एस I T चौकशीचा आदेश द्या. अरे द्या आदेश कोणाला? जो माणूसच मुळात झोपडीत राहणार आहे, जो भिकार आहे, जो जो स्वतःच्या तळहातावर म्हणजे आपला संसार घेऊन बाहेर पडलेला आहे, त्याची एस I T चौकशी करा. आमचं जाहीर म्हणणं आहे का एस I T चौकशी नक्कीच करा, पण फक्त मनोज जरांगे पाटलांचीच नाही तर या मंत्री संत्री आमदार खासदार सगळ्यांची करा. मग मग एक होऊन जाऊ द्या, दूध का दूध आणि पाणी का पाणी. आम्ही एस I टीला घाबरणारे माणसं नाही आहात. त्यामुळे आमच्या आदरणीय मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा जाहीर केलं का आम्ही एस I टीला घाबरणार नाही. आणि म्हणून आज अकोले तालुक्याच्या वतीने सुद्धा आम्ही असं जाहीर करतो का आमच्यामध्ये कुठल्या प्रकारचे या ठिकाणी मतभेद नाही आहे. यापुढे कुठल्याही प्रकारच्या अकोले तालुक्यात सकल मराठा समाजाच्या वतीने कुठलीही भूमिका मांडत असताना सर्व समाजाला विश्वासात घेऊनच भूमिका मांडावी असे आमचे या ठिकाणी आज आज या बैठकीत ठराव घेतलेला आहे. आणि सकल मराठा समाज यापुढे अकोले तालुका हा संपूर्णपणे मनोज जरांगे पाटलांच्या सोबत राहील. मग जे काय आरक्षण दिलं त्या आरक्षणाविषयी जर सुप्रीम कोर्टात टिकलं त्याचा त्याचा सगळ्याचा अभ्यास चालू आहे. जे दहा टक्के आरक्षण दिले तशा प्रकारचा प्रयत्न झाला, सोळा टक्के दिलं गेलं, तेरा टक्के दिलं गेलं, आज दहा टक्के आमच्या पदरात झालं. पण कुठल्याही विचारवंताला ते अजून पूर्णपणे पचने पडलेले नाही. त्यामुळे माझ्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा विनंती आहे का आम्ही स्वीकारू, ज्यावेळेस ते जे आरक्षण आम्हाला सुप्रीम कोर्टात ज्यावेळेस टिकेल, सुप्रीम कोर्टाकडून त्याला मान्यता मिळेल, त्यावेळेस आम्ही तुमचं अभिनंदन करू. आणि म्हणून मराठा आरक्षणासंदर्भात ज्या ज्या यांनी योगदान दिलं त्या सर्वांचा आम्ही आभारी आहोत सकल मराठा समाज म्हणून. परंतु जी काही नीच प्रवृत्ती मनोज जरांगे पाटलांना विरोधात करून षडयंत्राचा बळी म्हणून जी काही बदनाम करण्याचं षडयंत्र आहे त्यांनी ते थांबवलं नाही तर भविष्यात त्यांच्या नांग्या ठेचल्याशिवाय, त्यांचं तोंड काळा केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हाच इशारा या निमित्ताने देतो.
सकल मराठा समाजाचे सर्व नेते आणि मीडियाचे प्रतिनिधी मित्र, आज सकल मराठा समाजाची मीटिंग झाली, ज्या मीटिंगचं अध्यक्षपद त्यांनी आग्रहपूर्वक माझ्याकडे दिलेलं होतं आणि त्यांनी काही अधिकार मला दिलेले आहेत, त्या अधिकारांच्या अधीन राहून मी तुमच्यासमोर बोलतो आहे. मनोज जरांगे पाटलांच्या प्रदीर्घ लढ्याला यश येऊन मराठा समाजासाठी जे काही दहा टक्के आरक्षण मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने सहकाऱ्यांनी दिलेलं आहे, त्याबद्दल आजच्या सभेने नामदार एकनाथराव शिंदे आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील सर्व सहकारी यांचं अभिनंदन केलं आहे. त्याचबरोबर एक महत्त्वाची घटना जी घडलेली होती मध्ये जरांगे पाटलांच्या तोंडून अनावधानाने अगदी अनपेक्षितपणे त्यांच्या दृष्टीने किंवा काही लोकांच्या दृष्टीने काही आक्षेपार्ह वाक्य उच्चारले गेले असं जे काही म्हणणं होतं त्याबद्दल त्यांनी माफी देखील मागितलेली आहे. सकल मराठा समाजाने आजच्या मीटिंगमध्ये शासनाला, मुख्यमंत्री साहेबांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना अशी विनंती केलेली आहे की जरांगे पाटलांनी माफी मागितलेली आहे. मुख्यमंत्री साहेबांनी देखील या घटनेवर, या गोष्टीवर आता पडदा टाकावा आणि हा विषय मिटवावा. त्याचबरोबर आजच्या मीटिंगमध्ये हे देखील ठरवण्यात आलं की जे काही आरक्षण सरकारने दिलेलं आहे, देऊ केलेलं आहे, त्याची अंमलबजावणी त्वरेने व्हावी आणि त्याचबरोबर मीडियामध्ये, सर्व प्रकारच्या मीडियामध्ये जरांगे पाटलांच्याबद्दल जी काही उलटसुलट चर्चा होते आहे तर या सगळ्या गोष्टींची दखल घेऊन अकोले तालुक्यातला सकल मराठा समाज हा जरांगे पाटलांच्या बाजूने ठामपणे उभा आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या अशा प्रकारच्या अफवा आणि चर्चा या थांबवण्यात याव्यात अशा प्रकारची विनंती देखील आजच्या सभेने केलेली आहे.
सगळ्यांना जय जिजाऊ.